मंडळी, मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री मृणाल दुसानीस ही काही दिवसापूर्वीच आपल्या पतीसमवेत अमेरिकेहून मायदेशी परतली आहे. याचे काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या फोटोमध्ये ती आपल्या फॅमिलीसह नाशिकच्या गोदाघाटावर दिसते. तर मृणाल दुसानीसच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी आहे. एका इंटरव्ह्यूला दिलेल्या माहितीनुसार ती म्हणते की मी काही काळ आता भारतात राहणार आहे. माझ्याकडे जर एखादा चांगला चित्रपट किंवा मालिकेची ऑफर आली तर मी नक्कीच स्वीकारेन. विशेष करून एखादा चित्रपट करण्याची माझी इच्छा आहे, असं मृणाल यावेळी म्हणाली. दरम्यान मृणालने सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या नीरज मोरे याच्याबरोबर पंधरा फेब्रुवारी दोन हजार सोळाला लग्नगाठ बांधली असून ही जोडी सध्या अमेरिकेमध्ये राहते. त्यांना एक गोंडस मुलगीसुद्धा आहे. तर मृणालने दिलेल्या माहितीनुसार ती लवकरच मराठी कलाविश्वात पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे. दरम्यान या अगोदर मृणालने तू तिथे मी, सुखाच्या सरीने, हे मन बावरे, माझिया प्रियाला प्रीत कळेना, असं सासर सुरेख बाई अशा बऱ्याचशा मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. तर मृणाल दुसानीसला पुन्हा एकदा टी व्हीवरती किंवा मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब किंवा फॉलो करायला विसरू नका.